मला असं वाटतं की तीन वर्षानंतरच Maharashtra ला समजलं आणि या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये Maharashtra ला समजलं की राज्य महिला आयोग काम करते. त्याच्यामुळे काही कुठेही घटना घडली तर राज्य महिला आयोगाची ज्यावेळेस आठवण होते त्यावेळेस मला एका गोष्टीचं समाधान वाटतं की राज्य महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर आपल्याला न्याय मिळणार आहे, ही जी भावना आहे ती मला समाधानकारक आहे आणि ते माझ्या कामाचं यश आहे. याच्यामध्ये Maharashtra मध्ये ह्या ज्यावेळेस घटना घडतात त्याची आम्ही तातडीने दखल घेतच असतो. पण काही घटना अशा असतात की तिथं ज्यावेळेस पोलीस स्टेशनमधून कारवाई होते, तक्रार दाखल होते, गुन्हा नोंद होतो, त्यावेळेस पोलीस ज्यावेळेस कारवाई करत असतात त्यावेळेस राज्य महिला आयोग तिथे इंटरफेअर करायला जात नाही.
खराडीचं ते आय टीचं विचार ना.
पण ज्या काही घटना असतात की ज्याच्यामध्ये दिरंगाई होतोय किंवा त्या घटनेमध्ये संबंधित पीडिताही न्याय मागायला पोहोचू शकत नाही किंवा या अशा घटना असतात त्याच्यामध्ये राज्य महिला आयोग सुमोटो करत असतं. याच्यामध्ये विरोधक काय बोलतात किंवा काय बोलत नाही यापेक्षा मला असं वाटतं की आम्ही काय काम करतो हे Maharashtra ला माहिती आहे आणि Maharashtra च्या जनतेने विरोधकांना आता घरीच बसवलेलं आहे, त्याच्यामुळे घरात बसा असा संदेश हा Maharashtra च्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना दिल्यामुळे टीका करणं हा आता एक कलमी कार्यक्रम त्यांच्याकडे उरलेला आहे.
सुमोटो विरोधकांनी यांना कोणाही टीका करणे हा एकच काम झाला आहे.
विरोधकांमध्ये मला आश्चर्य वाटतं की विद्या चव्हाण ज्यावेळेस महिला अत्याचारावर बोलतात त्यावेळेस सगळ्यात मोठं हास्यास्पद काय असेल तर हे असेल, कारण की कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना या ज्यावेळेस Maharashtra त घडतात तर विद्या चव्हाणांनी स्वतःच्या सुनाचा जो छळ केलाय तो Maharashtra ला माहिती आहे आणि अशी महिला ही कौटुंबिक हिंसाचारावरती, महिला अत्याचारावर जर बोलत असेल तर आदरणीय sharadpawar साहेबांच्या पक्षामध्ये एक महिला प्रदेशाध्यक्षाचं पद भूषवलेली महिला सुनाचा छळ करतीये याच्यासारखं दुर्दैव कोणतं असू शकत नाही.
विद्या चव्हाण यांनी स्वतःच्या सुनाचा छळ केला आहे. अशी महिला महिला अत्याचारावर बोलत असेल.
त्याच्यामुळे विद्या चव्हाणांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं.
शरद पवारांच्या पक्षात महिला प्रदेशाध्यक्ष सुनेचा छळ करत असेल तर दुर्दैव.
आम्ही आमचं काम करतोय, महायुती सरकार म्हणून गृहमंत्री त्यांचं काम करतात आहेत आणि महिला आयोग म्हणून आम्ही आमचे चांगल्या पद्धतीचं काम करतोय. त्याच्यामुळे यांना उठसूट महिला आयोगाची आठवण होती, हे आमचं यश आहे.
व्हिडिओ घे इकडचा.
दुसरीकडे आपण ज्या गोरेगावच्या घटनेबाबत बोललात त्याचा मला खुलासा करायचा आहे.
ए
गोरेगावमध्ये घडलेल्या घटनेच्या बाबत संबंधित पीडिता ही वसई इथे राहणारी आहे आणि ती गोरेगावला पोहोचल्यानंतर तिच्यावरती अत्याचाराची घटना घडली. तिच्यावर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तातडीने अटक करण्यात आली. पण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की संबंधित पीडिता ही घरातनं आतापर्यंत वीस वेळा निघून गेलेली आहे. ही माहिती तिच्या वडिलांनी स्वतः दिली.
श्रीकांत जगताप Bjp
घरातनं वीस वेळा निघून गेल्यानंतर तिच्यावरती यापूर्वीही दोनदा अत्याचार झाले, त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे.
तो तिकडे.
संबंधित पीडितेवरती मानसोपचार तज्ञाचे उपचार सुद्धा चालू आहेत. यामध्ये ही घटना घडल्यानंतर, या पीडितेवरती घटना घडल्यानंतर वडील रागवतील या भीतीने संबंधित पीडितेने स्वतःच्या गुप्तांगावरतीच ब्लेडनी वार करून घेतले आणि त्यामध्ये जे काही वाळूचे खडे आढळले याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय की संबंधित पीडितेने स्वतःच्या बाबत अशी घटनाही करून घेतली होती. त्याच्यामुळे हे दुर्दैव आहे. याच्यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे. गोरेगाव पोलीस स्टेशन म्हणजे वनराई परिसरातल्या राम मंदिरामध्ये घडलेली ही घटना आहे. वनराई पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी आरोपीला अटक केलेली आहे.
गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये कारवाई करून आरोपी अटक आहे.
गुन्हा नोंद झालेली आहे, पुढची कारवाई होतीये.
दुसरी घटना आहे कुरारमधली. तर जे विरोधक त्याच्यामध्ये टीका करतात त्यांच्यासाठी मला विचारायचं आपल्या माध्यमातून, जसं आपण मला विचारलं की विरोधक बोलतात ते, तसंच हा प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवा. कुरारमध्ये घडलेल्या घटनेमध्ये संबंधित पीडिता आणि तिची तिच्या दोन्ही मुलीचा विनयभंग करणारा वॉर्ड अध्यक्ष हा तुतारीचा आहे.
व्हॉइस तर लाव ना इकडे. यांच्याकडे जास्त व्हॉइस ठेव ना व्हॉइस.
त्याच्यामुळे आतापर्यंत आपण पाहिलं Maharashtra सर्वाधिक महिला अत्याचारावरती घटना ज्या होतात त्याच्यामध्ये तुतारीचे पदाधिकारी हे फार पुढे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या यामध्ये खासदार सुप्रिया सुळेंनी जर आपल्या पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना जर समाजामध्ये कसं वावरायचं, आपलं महिला सुरक्षितेच्या बाबतचे काही धडे आपल्या पदाधिकाऱ्यांना दिले तर निम्मा Maharashtra सुरक्षित होईल. यापूर्वीच्या अनेक घटना आम्ही तुम्हाला सांगितले. मग त्यामध्ये नगरच्या मुरकुट्यांवरती लैंगिक अत्याचाराच्या बाबत झालेली कारवाई असेल किंवा त्यांच्या Social मीडियाचे प्रदेश सरचिटणीस जे महिलांचे व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ बनवतात आणि अश्लील व्हिडिओ बनवून ते फॉरवर्ड करणं, महिलांना अश्लील मेसेज करणं आणि या संदर्भात त्या संबंधित व्यक्तीवरती आतापर्यंत चार सायबरचे गुन्हे दाखल आहेत, जो त्यांचा Social मीडियाचा तुतारी गटाचा पदाधिकारी आहे. एकंदरच काय या सगळ्या घटनांमध्ये तुतारी गटाचे जे पदाधिकारी आहेत ते महिलांवर अत्याचार करण्यामध्ये पुढे आहेत आणि प्राधान्यक्रमाने सुप्रिया सुळे यांनी त्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना चांगल्या पद्धतीचं जर ट्रेनिंग दिलं तर महिलांचं अत्याचार.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.